तुला म्हणला म्हणत
म्हणजे
म्हणला म्हणत मग
तू प्रकाश पाहुणे? अरे बापरे बाप, होबे लाजीच्या धन असं वाटते तुले.
अबे मिला हत्यार
मिला मिला <laughs> तुला पहिल्याची सवय नाही गेली खोड्या करण्याची नाही. मी म्हटलं काय सुधारला असेल म्हणलं.
बिदोलच कोट सुधारणार आहो.
अबे हो रे, का तुले पोरं बारं किती आहेत?
हा पन्नास का असते.
अबे यार काहून असं बोलतो मी तू उरफाटा? तुझ्या मजाकीचा सवय गेला नाही अजून?
मजा किती ना तू विचारते तसा तुला मालूम आहे का माय हकीकत?
नाही, आता वीस वर्षानंतर भेट झाली, बदली झाली म्हणून इथं आलो.
पोर पोरगी पावाले जाओ, पोरीचे बापो माय हो म्हणे, आणि कोणता भाड्याचा बैल तिथं जायचं कधी माय कॅन्सलच होईल.
हा हा कॅन्सल होय.
हो
हा, काही गावामध्ये करत असशील तू काही कारनामे?
नाही दुसरं कारनामे करत नव्हतो, ह्यावाला कारनामे जरूर मावाला.
हा हा म्हणतच होतो माझ्या तोंडातली शब्द तोंडातच राहिला. मगांपासून म्हणलं वासक्याची येऊन राहिली. हा दारू पिता तू? अबे हे पक्या, हा का पेत
दारू नाही, दारू मी याच्या समोर पेणार आहो. भला आता आजवरी दारू नाही पेत, लगेच तो मूत पिऊन टाकीन.
असं? बापरे, म्हणजे याच्या समोर पिणार आहेस तू दारू?
काय? हा
हा बे दारू नाही पियाची प्रकाश, तुला सांगू, चांगले चांगले परिवार उद्ध्वस्त झालेले या दारूच्या नादामध्ये लागू.
हा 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 हा
काय मिळते दारू पिऊन? आता शंभर दोनशे तीनशे रुपयाची नीप होते. हा महागाईचा काळ आहे.
बरोबर.
हा आणि दारू पिल्यानं काय होईल?
हा काहीच नाही हो.
त्याच पोटासाठी खाल्लं तर परवडलं.
हो हो हो
मी का म्हणतो बाकीच्या गोष्टी जाऊ दे.
जसा मोदी लागला भाषण देऊन राहिलाय,
प्रकाश,
ते दारू ना फुरता येते, ते बायको भेट नसल ते बायको भेटते.
दारू न फुरता येते. हा असं, शाबास.
मग तू कानी दारू सोडून पाय, बायको त्या डोक्यावर बसते.
हा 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 असा काम आहे नाही?
हा दारू म्हणजे काय मामूली पावर आहे का?
हो
जे नाही व्हायचं ते होऊन जाते.
बस, चांगली गोष्ट आहे. मला का देणं घेणार, माझं काम सांगणार. हा ऐकशील तर ऐक बाबा, नको ऐकू. पण दोस्ता एक मला मदत करायची आहे तुला.
कोणती?
मला एक रूम पाहिजे.
हा रूम पाहिजे ना, तर पहिलं पावभर पाहिजे, पावभर पाहिजे मला.
हो. हा अबे मी शिक्षक माणूस, तुले मी का म्हणलं रूम पाहू दे.
हा
अबे येथून एक कोंबडा घेतो गावरानी, भाजी बनवतो, ते चारतो तुले, जेवण चारतो, म्हणशील ते चारतो रे, पण दारूचं नाव नको घेऊ दोस्ता.
हा तुले पे म्हणलो का मी ना?
हा नाही
तुले पे म्हणलो का? मी पेतो म्हणलो.
अबे हो तू पेशील पण झाला ना.
हा ते अंगाला लागणार आहे का? त्या संग नाही झोपणार. हो झालं खूप आणखीन मोठा याच्यामध्ये असतं.
काय हरकत नाही. चाल, तुला दारू प्यायची आहे ना?
हा दारू प्यायच्या दोस्ता.
तसेही तुझे उपकार माझ्यावरती खूप आहेत दोस्ता. आनंद वाटते रे, तू भरपूर दिवसाच्या नंतर मला भेटलास.
कधी का नव्हताचा
काय यार, तुझ्याकडे फोन नाही, काही नाही, काही नाही. कसं माझी बदली इथून तिकडे, तिकडून तिकडे कधी. पण आज काय त्या भगवंताची कृपा झाली.
का करते दोस्ता का माय अरे भगवंताचीच म्हणा समजा.
हो
कोरोना कोरोना मध्ये मेलो होतो मी.
हा हा
हा मेलो होतो.
मग
बहीण मा ये मला धकावलं खालतं मले.
असं म्हणजे वाचला तुला कोरोना झाला होता?
हा कोरोनाला मी मजाक मजाकच मेलो होतो.
कोरोना झाला होता असं का? काय हरकत नाही, चाल. कोणी भेटते दारू?
दारूवालीच्या घरी चाललो दोस्ता.
दारू दारूवालीच्या घरी. पकड माझी बॅग पकड. <clears throat> मालिक ने बनाए सारे और ये दोनों जहां के नजारे, ये चांद और सितारे नबी के वास्ते, नबी के वास्ते, नबी के वास्ते, नबी के वास्ते.
शाबास.
हो मालिक ने बनाए सारे, ये दोनों जहां के नजारे। मालिक ने बनाए सारे, ये दोनों जहां के नजारे। ये चांद और सितारे नबी के वास्ते, नबी के वास्ते, नबी के वास्ते, नबी के वास्ते।
काहून का झालं का?
धरतो मावाला.
अबे माहीत बॅग ना मलेच पकड म्हणतो. बरं काय हरकत नाही.
थांब मी दारूवालीला आवाज मारतो.
केवढी खराब वास येऊन राहिली दोस्ता.
कायची
हे का हे दारूची वास?
दारूची नव्हे, तिच्या घराच्या खालतून नाली आहे.
हा असं खालतून.
खालतून.
अबे तू का मला पागल बनवशील का बे?
पागल नाही, मजाक नाही.
हा
मी मी न पाहिली ते नाली.
असं त्याची वास होय.
हो त्याची वास होय.
मला काय देणं घेणं, तू लवकर आपलं काम कर, पैसे मी देतो.
हा ठीक आहे ठीक आहे. चमचमबाई, अ चमचमबाई कुठं गेली रे हे रे? चप पाहिली गिऱ्हाईक इकडे ना तिकडे पाहून राहिली. त्या बहिमा हिच्या कावाचं ना फिरलं रे. ऐ बहिमा कधी मी आलो,
माय नात्रा आत्ता तोंडात गेला असता पूर्ण माझ्या.
तू कधी बी आलो तर माझ्यावर आली मग तोंड काऊन फाडतेस मले? काय इशारा करते का इथं टाकबा म्हणून बोट?
अरे तसं नाही रे, शी तोंडात कोणी टाकायचं नाही का? अरे पक्कू पक्कू डार्लिंग, मी का म्हणते, किती दिवस झाले तू आला नाही?
आ हा
पूर्ण झाली पंधरा दिवस. हो रे, पंधरा दिवसापासून तू आला नाही आणि आज कसं काय पाय वाकडे केले माझ्याकडे?
ओ आ आ ती आठवण आली म्हणून आलो.
हो, माझी आठवण आली.
हा बाबा मायवाली पुराणी वयस ना तू दारूवाली.
सखी म्हणायचं.
हा सखी म्हणतो ना, आपलं काम पैकवतो.
चुप रे, काय काम पाहिजे होतं? अरे पक्कू, आजकाल नाही का पूर्ण माझा धंदा नाही का बंद झालाय.
हा
हा किनखेड्यात एक गिराक नाही एवढं नाही माझ्याकडे.
हा बराबर बराबर आहे. तू गिरायकाला बराबर देत नसशील दारू.
अरे अरे तसं नाही, तुला माहितीये का रोज माझ्याकडे गिराक यायचे पहिले.
हा हा हा
तो काही दिवसानं पहिले नाही का मी झाली होती बाई संती.
म्हणजे संतीन झाली होती म्हणजे जमत नव्हतं का?
तसं नाही रे. अरे नाही का कुंभमेळ्यात गेली होती मी.
हम्म, कुंभमेळा म्हणजे कुंभमेळ्यात तिथं तिथं कोण्या देवाच्या पाया लागली?
कुंभमेळा शायन्या.
हा
अरे कुंभमेळा कायचा भरते?
हा
शंकरजीचा. म्हणून नाही का शंकरजीच्या पायाला.
अच्छा, त्याच्या नागाले हात लावली.
अरे बापा नाही, नांगो बापाईला का बा लवर लवर लागतोय का बापा, दुरूनच पाहायला लागली ना संती झाली. बरं मी का म्हणते, खूप दिवसानंतर आला, कसा का आला इकडे?
हा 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 दारू प्यायला
हम्म
अबे घे ना यार.
किती दारू दे, दारू दारू आहे का?
येल पडेला तेल काढ्या.
हा हा
देवा जेव्हा बाई दारू प्यायचं राहिलो चांगला मला चिकनाव चकनाव चपड चपड करते आणि काम झालं का कणार होऊन जाते.
हा त्या मायाबेळीमा पाणी तपल्यावर कोण कोणत्या लावत बस?
सात हजार रुपये झाले पुराणी उधारी, ते केव्हा देते मला?
साधन तू चिंता नको करू, मी चांगला गिऱ्हाईक आणलो.
मग नाही तर काय. कोणता रे?
दारू आणि दारू आहे का? कोणती आहे दारू त्यापाशी?
आता सध्या नाही का इंग्लिशचे पूर्ण गिरायक आले होते, जेवढे आहेत ना पूर्ण इंग्लिश घेऊन गेले.
हा यायनं पूर्ण इंग्लिश ढोकसली का?
का तर रे
आणि माझ्यासाठी
देशीचा एक वाचून ठेवली आहे.
देशीचा वाचून ठेवलीस.
हो
ब्रांडी आहे का ब्रांडी?
ते ब्रांडी सांडी अंडी कांडी काहीच नाही आहे.
हा म्हणजे अंडी भांडी नाही भेट.
चुप राह.
तुला समजलीस ना?
अरे तसं नाही रे, देशीचा पंप आहे, चालेल का?
हा चालेल चालेल, जावलेंगा जावलेंगा.
पण सात हजार रुपये दिला पाहिजे.
हा अरे आता नगदी घे ना.
हो
हा मावाला इज्जत आहे ना.
कुठं ना?
अहो ह्या चोर खिशामध्ये आहे.
ओके मा, तेवढ्या खोलात नाही टाकून ठेवा बा, बरं नाही हो.
हा हा राधे राधे, कोणी बी चोरते.
हो, थांब रे, आणते, थांब ना.
ना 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 या मा बहिमा सात बहिमा आपल्या सातही हजार देतो मिठो फाटो करून.
आणली.
हा
हा थांब, फोडून देते.
हा फोड बरं फोड बरं फोड बरं.
ओके मा, टाईट आहे, थांब. अरे माझी सीट नाही फुटून राहिली, तूच फोडून दे रे.
बायाचे काम नोये फोडफाड करणं. पाय वाटेला कशी मारणं पडते.
ओके मा.
शिपाय आपल्या फुटली.
अरे बापा, तुला तर एक नंबर सील फोडता येते बापा.
तू पहिलं खालतून नाही मारस ना,
हो कसं मारायला लागते?
खालतून मारावा.
ओके मा.
तवा वरचा ढिला होते.
हो, बरं बरं बरं. पे पे मा. ओके मा,
का रे
मला एक सांग, तो तिकडं हात नको नेत जाऊ.
पोटावरच घुमवतेस, खांद्यावर कोण घुमवत?
अरे नाही, एका गिऱ्हाईकाला अशीच करत होती, त्याने असाच केला बापू ना, का चावला ना का नाही का माझ्या हाताले आठ दिवस सुजन नाही उतरली माझी हाताची.
अना अना का तू ना डुमरामध्ये हात टाकली होती का?
हो
तिथं माकोडे राहते.
हो नाही बापा, ते किडे माकोड्यापासून सावधान.
मग
पे पे रे.
दोस्ता अरे सोड, पोटी धरते तिथं.
हा
बे घे ना यार, घे ना यार, किती वेळ झाला, मी थकून मागून उसाव सकाळी अकरा वाजता बसून बसलो.
दोस्ता दोस्ता इले साडेसात हजार रुपये देऊन दे आणि चल.
हा बसमध्ये. हा हा मला काय एवढं लखपती समजतं का बे? का आपल्या बारा आपल्यासारखं समजतं मध्ये?
काऊन
हा सा सात हजार रुपये.
पेलोन दारू
हा दारू सात हजारची दारू होते.
बापा
अबे मी पेत नाही म्हणून मला सगळ्या पहिले माहिती आहे त्याचे रेट किती आहेत बा म्हणून.
तिची वाली कशी आहे?
ए त्याला तूच पे हे शंभर रुपयाच्या वर तर पैसे नाही देत मी. बे, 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 झालं का तुले? ए तुला पैसे विचार ना लवकर, चल मला रूम पाहून दे यार लवकर.
काय म्हणे काय
साला मरते का वाचते माणूस मालूम नाही यार.
त्या बहीमा इले का झालं रे?
ओके मा, तुम्ही दचकली रे नालायका.
बहीण मा तू त्याच्याकडे कायले पाहिजे?
अरे इकडे ये ना जवळ, इकडे ये ना.
हा हा तर का तुझ्या अंड घसू?
नाही बापा, मी का म्हणते, हा कोण आहे तुझ्या संग हँडसम?
हा हा माणूस आहे.
ते तर मला माहिती आहे रे, पण आहे तरी कोण हा?
हा माझा मित्र आहे.
हो मा, किती सुंदर दिसते, लंबा चक्रा उच्चा पुरा, अन का बाई त्याच्या काकडे काकडे मिशा.
मग हा
आई ग
आणि मी मी कसा दिसतो?
बली बोक्या.
बहीण मा मावाला कवाई नंबर काटते.
अरे तू रोजचाच आहेस रे, तुला काय तुझ्यासाठी माझा दरवाजा कधी असा उघडाच राहते.
आ दारू शिवाय दुसरं दिलीस नाही ते ती ड्युटीत दिलीस का?
माझ्या नात्रा रोज एक चकना खाते तरी माझ्या जवळचा चकना.
हा बर, मा दोस्त कसा वाटला?
बापरे का दिसते रे, असते पुरे तीन खेड्यातले नाही का गिराईक पाहिली, पण असा गिराईक नाही पाहिली मी.
हा पटून पटून देतो मी, पण साडेसात हजार रुपये माफ करशील का?
हा किती चॅप्टर म्हणावा. हा बरोबर आपल्या काम काढायचं राहिलं ना, मस्त मला चिकनव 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 बोलते. अरे साडेसात हजार म्हणजे का असं तसं हवंय का रे?
हा मग किती माफ करशील?
बस पाचशे रुपये कमी करणार, त्याच्या व्यतिरिक्त एक रुपये कमी नाही करणार मी. हा
या मा बहीण आता घे आपले पैसे, घे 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 घे. अरे नको रे, नको. तू ना हात हात कुठे धरली?
तुझ्या हाताने हात पकडले मी नालायका.
पण ही मग मी खिशात टाकत होतो, मग हात वर वर खिसे
हा मला वाटलं परत काय होते का तू?
परत नाही पैसे काढत होतो.
हो
मग पुरे साडेसात हजार रुपये माफ करतीस का तर जमून देतो.
तू रे बापा, तू काय याद राखशील का ह्या ह्या वाल्या बाईसोबत पाला पडला म्हणून.
हा हा
ठीक आहे, मी नाही का तुझे साडेसात हजार रुपये माफ करते, फक्त त्याला माझ्या संग दोन घंट्यासाठी पाठव माझ्या घरी.
माफ केल्यानं होणार नाही. तू आपल्या वयून का
कुठून कापू?
वही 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 वहीवर लिवलीस ना माझी उतारी.
हा आता कापतो ना तरी कापायला किती टाइम लागते?
हा तर ते का पहिलं. हा हा तर बस झालं, तर मी आता जमून देतो याले.
दोन मिनिटं. अरे अरे एक काम कर, त्याला नाही का थोडीशी दारू पाज, म्हणजे नशा झाली का बरोबर तो येईल.
हा हा हो हा हा बरं, खोली आहे का त्या इथं
आणि मस्त त्याला नाही का सांगायचं अं, खोली गेली आहे नाही समोरची नाही का दोन दिवस झाले मी नाही का किराणा दिली, मागची खोली आहे, चालेल का?
समोरची का? हा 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 मग आमची खोली त्याला खूपच आवडते.
खरं? जमला गिराईक जमला मग.
तो तर मागच्या खोलीचा मोठा दिवाना आहे.
वा खरं का रे?
हो हो.
बरं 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 बरं. अं, तर नाही का त्याने नाही का सांगजो, हे बाई म्हणा ह्या किनखेडा गावातली सुंदर सेक्सी स्वाभाविक आणि मॉडर्न बाई आहे म्हणा.
हा हम्म. हा हा
खालच्या नजरेने जाते ना, खालच्या नजरेने येते म्हणा, बिलकुल पवित्र बाई आहे म्हणा.
हो, खालच्या नजरेन जाते म्हणजे लोकांच्या उरावर. तर मग खालचं नजर राहिली म्हणजे जाईल कुठे?
अरे म्हणजे खूप सुंदर आहे म्हणा, शांत आहे म्हणा.
हा हा सुंदर म्हण ना, सुंदर. हा
हो ठीक आहे, त्याने नाही का दारू पाजल लावून मी आणता आणते बंपर.
चुप राह, चुप राह. दोस्ता इकडे.
काहून का झालं बाबा?
दोस्ता, मले झाली बम.
दारू झाली ना?